या चोपडा अशा ठिकाणी त्यांनी दौरे, मात्र ग्रामीणला त्यांनी
अहो, ही जागा राष्ट्रवादीला नाहीच. राष्ट्रवादीकडे कोण उमेदवार आहे नाव सांगावं, फॉर्म भरला आहे का त्यांनी डिक्लेअर करावं. नाही, ही जागा जळगाव ग्रामीण शिवसेनेची उबाठाची, पण उनके पास आदमी नहीं भैया, अशी परिस्थिती आहे.
गुलाबराव देवकर मतदारसंघात फिरताय, संपर्क वाढवताय, नेमकं मग एकीकडे तुम्ही म्हणताय की राष्ट्रवादीला नाही.
गुलाबराव तर तीन फिरताय, एक गुलाबराव पाटील, एक गुलाबराव देवकर आप्पा आणि एक गुलाबरावजी वाघ.
नाही, ते मतदारसंघात म्हणजे जनसंपर्क आहे, ते
जनसंपर्क सगळ्यांचाच आहे.
शरद पवार गटाकडून ते तयारी देखील करताय.
डिक्लेअर करावं की मी उमेदवारी अर्ज भरला आहे आणि मी निवडणूक लढणार आहे.
हा देवकरांना चॅलेंज आहे.
मी चॅलेंज नाही करत आहे. शेवटी मी माझ्या पक्षाकडे उमेदवारी अर्ज भरला पाहिजे की नाही, ही पद्धत आहे. त्याच्यावर मी काय चॅलेंज कोणालाच करत नाही. मी गुलाबबागांनाही चॅलेंज करत नाही आणि त्यांनाही चॅलेंज करत नाही. तुम्ही तुमच्या पक्षाकडनं उभे राहणार आहेत का हे बोलणं म्हणजे चॅलेंज नाही आहे. लढना तो उनसे ही है ना भाई.